अकोल्यात सध्या महापालिका निवडणुकीचा ज्वर हळूहळू चढू लागलेला आहे. मात्र हा ज्वर काही कुटुंबांमध्ये थोड्या जास्त प्रमाणात भिनल्याचं दिसत आहे. कारण आहे एकाच घरातले दोन उमेदवार. अकोल्यात एक दोन नव्हे तर तब्बल आठ पती पत्नी नगरसेवक पदासाठी आपलं नशीब आजमावत आहेत. त्यासोबतच आई आणि मुलाच्या दोन जोड्याही नगरसेवक होण्यासाठी मैदानात आहेत. गुंडांना निवडून आणू आणि त्यानंतर त्यांच्यात सुधारणा करू हे राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचं वक्तव्य धक्कादायक असल्याचं मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं आहे. असं वक्तव्य करून एक प्रकारे गुंडांना तिकीट दिल्याची कबुलीच भाजपनं दिल्याचं त्यांनी म्हटलं. पाच मंत्र्यांच्या खात्यासाठी शिवसेना भाजपपुढे लाचार झाली असल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. अख्खी शिवसेना आज कमलाबाईचे पाय चढत असल्याचा टोलाही मुंडे यांनी या सभेत लगावला. उद्धव ठाकरेंच्या बालिशपणामुळे शिवसेना लाचार झाल्याचं ते म्हणाले. नांदेडच्या जिल्हा परिषद निवडणुकीत संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष हदगाव हिमायतनगर तालुक्याकडे लागलेलं आहे. या दोन तालुक्यात सेनेचे विद्यमान आमदार नागेश पाटील आष्टीकर आणि काँग्रेसचे माजी आमदार माधवराव पाटील जळगावकर आणि भाजपचे नेते सुभाष वानखेडे हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यामुळे हदगाव आणि हिमायतनगर या दोन तालुक्यातील आठ जिल्हा परिषदांमध्ये चुरस वाढली आहे. आष्टीकर, जळगावकर आणि वानखेडे तिघांनीही आपली प्रतिष्ठा पणाला लावल्यानं या निवडणुकीत नक्की कुणाचा विजय होतो यावर या नेत्यांचं भवितव्य आहे.